तळोदा नगरपालिकेचे मान्सूनपूर्व नाले सफाई सुरुवात. प्रभाग क्रमांक एक ते नऊ मधील सर्व नाले गटारींची सफाईसाठी विशेष अभियान. तळोदा नगर परिषदेकडून मान्सूनपूर्व उपाययोजना करण्यात आली असून नाले व गटारी सफाईसाठी विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक एक ते नऊ मधील सर्व नाले, लहान मोठ्या गटारीतून गाळ काढून मान्सूनपूर्व उपाययोजना आखण्यात आली आहे. अतिरिक्त मनुष्यबळ, जेसीबी व ट्रॅक्टरचे गाळ काढून सफाई करण्यात येत आहे. सध्या कॉलेज रोड, मरीमाता परिसर, आशिष पार्क, कालभैरव मंदिर परिसर, चिनोदा रोड, शहादा रोड, एम एस सी बी मागील परिसर, खर्डी नदी परिसर, शहरातील लहान मोठ्या गटारींमधील गाळ काढून सफाई सुरू करण्यात आली आहे. मुख्याधिकारी विक्रम जगदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता निरीक्षक किशोर मोरे, अजय गोजरे, हिरामन तेजवीज, अनिल माळी, सोनू गोजरे, अनिल वाघ, राहुल वाघ व इतर कर्मचारी या स्वच्छता अभियानात सहभागी आहेत. पावसामुळे मेन रोडवरील पाण्याचा निचरा होण्यासाठी जुन्या नगरपालिकेत खड्डा खोदण्यात आला आहे. तळोदा शहरातील मान्सूनपूर्व उपाययोजनेत सर्व रहिवासी भागातील गटारींची सफाई होणार असल्याचे स्वच्छता निरीक्षक किशोर मोरे यांनी आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना सांगितले.
नमस्कार. तळोदा नगरपालिकेतर्फे माननीय मुख्याधिकारी श्री विक्रम जगदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मान्सूनपूर्व तयारी म्हणून गटारी स्वच्छता करण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमांतर्गत कॉलेज रोड, अ, बद्री कॉलनी, अ, खर्डी नदी किनारा, त्याच्यानंतर शहादा रोड, अ, चिनोदा रस्ता, मरीमाता इकडचे जे परिसर आहेत, या सर्व परिसरातील आपण जे मोठमोठे गटारी आहेत त्या जेसीबी लावून आणि अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या अ, मदतीने आपण मान्सूनपूर्व ही तयारी करत आहोत, जेणेकरून तळोदा शहरात पावसाची समस्येचा त्रास होणार नाही. धन्यवाद.